नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 350 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 1100 रुपयांपासून 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज कांदे 1000 रुपयांपासून 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 900 रुपयांपासून 950 रुपये क्विंटलचा भाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. गोल्टा कांदा 800 रुपयांपासून 850 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 150 रुपयांपासून 250 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 100 रुपयांपासून 200 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.